नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना बाहीची रुंदी कशी काढायची किंवा बाही कटिंग केलं तर बाही कमी जास्त होते, तर या मैत्रिणीसाठी आपण आज स्पेशल बाहीविषयी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तुमचे या व्हिडिओमध्ये सर्व जे बाहीविषयीचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील, त्यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे पहा, मी हा ब्लाऊज मापासाठी घेतलेला आहे. तर बाहीची रुंदी काढायची कशी हे काय काय मैत्रिणींना समजत नाही, तर कसं करायचं, एक तर तुम्ही छातीचा चौथा भाग करायचा आणि बाहीची रुंदी घ्यायची, नाहीतर हा जो मुंडा आहे तो मुंडा घेर मोजून सुद्धा तुम्ही बाहीचं कटिंग केलं तरी चालतं. आज आपण छातीचं माप कसं घ्यायचं आणि त्यानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. बाही छातीचा चौथा भाग करायचा आहे बाही कटिंग करताना. तर बाह तर या इथे पहा, आपण छातीचा चौथा भाग म्हणजे कसा करायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. तर या इथे एक बाजू जी असते, आता हा पूर्ण ब्लाऊज आहे, पूर्ण पाठीमागील आणि पुढील जो भाग आहे तो टोटल छाती असते आणि पुढचा भाग से जो सेपरेट होतो तो छातीचा निम्मा भाग येतो आणि ह्या पुढच्या भागामध्ये जी एक बाजू येते ती छातीचा चौथा भाग येतो. तर आता आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर या इथे पहा, जे हुक आहेत त्या साईडचा आपल्याला भाग मोजून घ्यायचा असतो. तर या इथे थोडा असा ब्लाऊज ओढायचा, जास्त ओढायचा नाही, थोडाच ओढून घ्यायचा. या इथे फिटिंग जे आहे इथे मी असा टेप ठेवलेला आहे आणि या इथे पहा पावणे दहा इंच या इथे आलेलं आहे, म्हणजे एकोणचाळीस चेस्टचं हे ब्लाऊज आहे. तर हे माप जे आहे पावणे दहा इंच आपण बाही रुंदी म्हणून वापरायचं आहे. आता बाहीची उंची घेऊया. तुम्हाला जर बाहीच्या मुंड्यावरून बाही कटिंग करायची असेल तरीही चालतं. अशा पद्धतीने पहा तिरका टेप ठेवायचा आणि बाहीचं कटिंग करायचं. मी नेक्स्ट व्हिडिओ याचाही शेअर करीन, तिरका मुंडा मोजून आपण बाहीचं कटिंग कसं करायचं आहे. तर या इथे आपण छातीच्या मापानुसार बाहीचं कटिंग करत आहे. तर बाहीची मापे घेऊया. आता या इथे बाही जी जोडलेली आहे तिथून आपल्याला बाहीच्या उंचीचं माप घ्यायला सुरुवात करायचं आहे. आणि या इथे पहा पावणे अकरा इंच बरोबर या इथे बाहीची उंची आलेली आहे.
तर हे आधी आपण नोट करून घ्यायचं. आता दंडघेर पहा, इथे जी शिलाई आहे ते एकावरती एक असं कपडा व्यवस्थित ठेवून द्यायचा आणि अशा पद्धतीने या इथे दंडघेर मोजायचा आहे. साडेपाच आणि पुढे एक रेष अशी आहे, साडेपाच आणि एक. या इथे तुम्ही पाहू शकता पावणे सहाला एक रेष कमी आहे. तर हा दंडघेर आहे. एवढंच माप आपल्याला या इथे घ्यायचं आहे. एक म्हणजे चेस्टचं माप घेतलं आपण, या इथे बाहीची उंची घेतलेली आहे आणि दंडघेर घेतलेला आहे. या मापानुसार मी तुम्हाला परफेक्ट कटिंग दाखवणार आहे. तर या इथे पहा, बाहीचं कटिंग करण्यासाठी मी पेपर घेतलेला आहे आणि ही जी बंद बाजू आहे तिथे आपल्याला बाहीच्या उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर पावणे अकरा इंच बाहीचं मार्किंग आलेलं, उंची आलेली, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करतो, पावणे बारा इंच घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पावणे बारा इंचावरती मार्किंग केलं. एक इंच केव्हा मिसळायचं, जेव्हा अस्तरची बाही असेल त्यावेळेस एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. बिना अस्तरची जर बाही असेल तर दीड इंच मिक्स करायचं आहे. तर या इथे एक इंच मी मिक्स केलेलं आहे. इथेही पावणे बारावरती एक मार्किंग करून घेतलं. आता हे उंचीचं मार्किंग आपलं झालेलं आहे. आता छाती किती आलेली, पावणे दहा इंच. तर या इथे सरळ सरळ असं पावणे दहा इंच आपण मार्किंग करून घेणार आहे. इथे पावणे दहा इंच आणि इथेही पावणे दहा, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. बाही तुमची या पद्धतीने जर कटिंग केलं तर कमी अथवा जास्त होणार नाही, एकदम परफेक्ट अशी बाही येणार आहे. आता या इथे पहा, उंचीचं मार्किंग झालं, बाहीच्या रुंदीचं मार्किंग झालं. आता कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. एकोणचाळीस चेस्ट म्हणजे चाळीसच्या जवळपास आपली चेस्ट आहे. तर या इथे आपण साडेतीन इंच घ्यायचं आहे. कॅप हाईट जी आहे ती मी साडेतीन इंच घेतलेली आहे. इथेही अजून मी साडेतीन इंचावरती एक पॉईंट दिला आणि आता हे जोडून घेऊया. आता या इथे दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे, जे शिलाई मार्जिन आपण ब्लाऊजमध्ये घेतो. आणि इथून पुढे हे हा जो दीड इंचाचा पॉईंट आहे तिथून आपण अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. आता या लाईनीचा आपण मध्य करूया अशा प्रकारे. आता इथे वरती अर्धा इंच कंपल्सरी सर्वच बाहींसाठी, म्हणजे सर्व साईजच्या म्हणा किंवा सर्व उंची म्हणजे लहान बाही मोठी बाही कोणतीही बाही असू दे, इथे वरती अर्धा घ्यायचं आणि इथे पाव इंच घ्यायचं आहे.
इथे एक इंच बाहीला आकार देण्यासाठी मी घेतलेला आहे. आता आपण बाहीला आकार देऊया. हा जो एक इंचाचा पॉइंट आहे इथे या पॉइंट पासून असा आकार द्यायचा आहे आपल्याला या अर्धा इंचापर्यंत. इथे अर्धा इंच आपण घेतलेला आहे आणि इथून अशा पद्धतीने इथे थोडं असं खाली जायचं आहे. अशा पद्धतीने हा पाठीमागचा आकार देऊन घ्यायचा. आता पुढचा आकार कसा द्यायचा पहा. हा जो पाव इंचाचा पॉइंट आहे इथून असा आकार आपल्याला या पाव इंचाच्या पॉइंट पर्यंत आणायचा आहे. आणला का इथेपर्यंत. आता इथून पहा आकार असा द्यायचा, असा म्हणजे आपला जो पानाचा आकार आहे तो तयार झाला पाहिजे. सर्व पॉइंट आपण या इथे एक इंचाचे जे पॉइंट दिलेला आहे तिथेपर्यंत आणून जोडलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले आकार झालेले आहेत. आता दंडघेर पावणे सहाला एक पॉइंट कमी असा होता, तर या इथे मी पावणे सहा इंच घेतलं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि आता हे जे पॉइंट आहेत ते जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे हे पॉइंट जे आहेत ते जोडून घ्यायचे. आता इथे पहा, इथे थोडं पाव इंच, फक्त पाव इंचच जायचं आहे, असं खाली जायचं आहे. म्हणजे बाही फिटिंगला एकदम परफेक्ट बसते, बाहीमध्ये घोळ येत नाही, चुन्या येत नाहीत, काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हे झालं आपलं बाहीचं परफेक्ट ड्राफ्टिंग. तर आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. तुम्हीही या पद्धतीने बाहीचं कटिंग करून पहा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने मी अगदी सविस्तर सावकाश असं तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला बाहीचा जो मुंडा घेर आहे तो मोजून बाहीचं कटिंग कसं करायचं हे दाखवणार आहे. आता या इथे हा जो आपण समोरचा आकार आहे तो कट करून घेऊया. नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्याही अगदी पाच मिनिटात बाही कटिंग करतील. अशा पद्धतीने मी तुम्हाला या इथे बाही कटिंग दाखवलेला आहे. हा सेंटर या इथे कट करून घ्यायचा.
इथे हे फिटिंग आहे, हे कट करून घ्यायचं. आता इथे जे आहे इथे आपलं पाऊण इंच आहे ते बरोबर आहे का हे चेक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पाऊण इंच बरोबर आपलं अंतर आहे, झिरो पॉईंट सेवन फाय एवढं अंतर या इथे राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने बाही कटिंग करायचं आहे. बाही तुमची अजिबात बिघडणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.